श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
या सहा गोष्टी संध्याकाळी कोणालाही देऊ नका, महालक्ष्मी नाराज होईल. जाणून घ्या, तुमचं घर भरलेलं असलं तरी संध्याकाळी काही गोष्टी कुणालाही देऊ नका. ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आले आहे की संध्याकाळी काही गोष्टी अशा असतात ज्या विसरता कामा नयेत आणि कोणालाही देऊ नयेत. संध्याकाळी या वस्तू दिल्याने देवी लक्ष्मी नाराज होते आणि घरातील आशीर्वादही निघून जातात. जाणून घेऊया, कुणीही घरात काही मागण्यासाठी आलं तर आपण नाही म्हणत नाही आणि लगेच त्याला हवी ती गोष्ट देतो. पण लक्षात ठेवा की अशा काही गोष्टी असतात ज्या रात्री दिल्या जात नाही किंवा रात्री त्या गोष्टी घराच्या बाहेर देऊ नये. यामुळे लक्ष्मीमाता नाराज होते. याविषयी पुढे विस्ताराने जाणून घेऊया. शास्त्रांमध्ये दान हा मोक्षाचा मार्ग मानला गेला आहे, परंतु जर चुकीच्या वेळी दान केले गेले तर ते आपल्यासाठी समस्या देखील निर्माण करू शकते. ज्योतिषशास्त्रात सुख, शांती आणि समृद्ध जीवनासाठी काही खास नियम सांगण्यात आले आहे. या नियमांचे पालन केल्याने महालक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. ज्योतिषशास्त्राचा एक नियम असा आहे की संध्याकाळी काही वस्तू दान करू नका. या गोष्टी मागायला येत असतील तर देण्यास नकार द्या, कारण त्याचा थेट परिणाम तुमच्या आर्थिक स्थितीवर होतो. चला तर मग जाणून घेऊया संध्याकाळी कोणत्या गोष्टी देऊ नयेत. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ज्योतिषशास्त्रानुसार संध्याकाळी कोणालाही दूधही देऊ नये, कारण दूधीचा संबंध भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा शुक्र ग्रहाशी आहे. त्यामुळे संध्याकाळी कोणालाही दूध धी देऊ नये. शेजारीही तुमच्याकडे दूध किंवा धी मागायला आले तर ते देण्यास नकार देतात. असे केल्याने घरातून लक्ष्मी निघून जाते. संध्याकाळी घरात झाडू लावू नका, कारण झाडू देवी लक्ष्मीशी संबंधित असल्याचे मानले जाते. घराचा झाडू जर तुम्ही कुणाला देत असाल तर याचा अर्थ तुम्ही तुमच्या घराची लक्ष्मी दुसऱ्याला देत आहात. तसेच संध्याकाळी कोणीही घरात साफसफाई करू नये याची काळजी घ्यावी. असे केल्याने घरातील पैसा निघून जातो आणि देवी लक्ष्मीलाही राग येतो. संध्याकाळी नेहमी लक्षात ठेवा की घराचे मुख्य द्वार नेहमी उघडे ठेवावे आणि पैशांचे व्यवहार टाळावे.
धार्मिक मान्यतेनुसार देवी लक्ष्मी संध्याकाळी घरोघरी येते, पण जर तुम्ही कुणाला पैसे दिले तर हे पैसे देणे म्हणजे देवी लक्ष्मीला पाठवण्यासारखे मानले जाते. त्यामुळे संध्याकाळी पैशांचे व्यवहार करणे टाळावे. संध्याकाळी कुणालाही मीठ आणि सुया देऊ नका. यामुळे प्रगतीत अडथळा निर्माण होतो. घरातील या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्यामुळे लक्षात ठेवा, संध्याकाळी कोणालाही या वस्तू देऊ नका. संध्याकाळी कुणाला मीठ आणि सुई दिल्यास दोघांमध्ये वाद वाढण्याची शक्यता असते आणि घरातील सदस्यांना प्रगती करता येत नाही. तसेच संध्याकाळी झोपू नका, हे देखील तुमच्या प्रगतीत अडथळा ठरू शकते, हेही लक्षात ठेवा. असे केल्याने गुरुग्रह कमकुवत होतो. गुरुवारी संध्याकाळी कोणालाही हळद देऊ नका, कारण हळदीचा संबंध देवतांचा गुरु गुरुशी आहे. गुरु हा भाग्य, धन, वैभव, दाम्पत्य जीवन इत्यादींचा ग्रह असून संध्याकाळी हळद दिल्याने कुंडलीतील गुरुचे स्थान कमकुवत होते आणि धन आणि वैभवही कमी होते. जर कुंडलीत गुरुची स्थिती मजबूत असेल तर आयुष्यात कधीही कशाचीही कमतरता भासत नाही. अशुभ संध्याकाळी कांदा आणि लसूण विसरूनही कोणालाही देऊ नये, असे करणे अशुभ मानले जाते. कांदा आणि लसूण यांचा संबंध केतू ग्रहाशी असल्याने आणि केतूचा संबंध वरच्या शक्तीशी आणि जादूटोण्याशी असल्याचे मानले जाते. त्यामुळे तो कितीही प्रिय असला तरी संध्याकाळी कोणालाही कांदा लसूण देऊ नये. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.